तर वसमत तालुक्याचा मित्रांनो हा बैल बाजार आहे, आठवडी बैल बाजार आहे, तालुका वसमत. 23 सप्टेंबर 2025 वार मंगळवार. तर या ठिकाणी बैल शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे टॉप क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर तुम्हाला संपूर्ण काही किंमत, तर आजचा बाजार कसा आहे तुम्हाला प्रयत्न करणार मित्रांनो. आणि चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तर समोर पाहू शकता शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल या ठिकाणी रोडवर धावणी बांधलेली आहेत. तर या ठिकाणी संपूर्ण वसमत तालुक्याचा बाजार या ठिकाणी भरत होता. मग त्या ठिकाणी पलीकडे साईडला मित्रांनो म्हैस बाजार असतो, अलीकडे साईडला गाय बाजार असतो. तर या ठिकाणी संपूर्ण मैदानामध्ये बैल बाजार असतो, आपला वसमत तालुक्याचा बैल बाजार असतो. तर मित्रांनो ह्या महिन्यामध्ये परतीचा पाऊस खूपच जोरात पडत आहे मित्रांनो, रोज पडत आहे. त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण मैदानामध्ये चिखल झालेला आहे. तर तुम्हाला पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. तर तुम्हाला या बैलाची काही किंमत सांगायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आज आपल्या 1-2 वाजता मित्रांनो चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. संपूर्ण बैलाची किंमत विचारलेली आहे. तर चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैल आहेत. तर तुम्हाला लाईव्ह नंबर देण्याचा प्रयत्न करतो का काय लाईव्ह, तर लाईव्ह पाहू शकता मित्रांनो. आता मी लहानचे व्यापारी आहेत मित्रांनो, लहान म्हणून वसमत तालुक्यामध्ये गाव आहे, त्या गावचे व्यापारी आहेत मित्रांनो. यांनी खूप चांगल्या क्वालिटीचे जोड आणलेले आहेत बाजारामध्ये. तर जोडीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता जोड एक नंबर आहे. काय सांगली किंमत आहे जोडीची मित्रांनो?
85.
जोड पाहू शकता 85,000 रुपये किंमत आहे. दाताला कसं आहे काका हे?
हे दोन दोन.
दाताला 2-2 आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. कामाची गॅरंटी काका?
हा, कामाची गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. किंमत थोडी कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये.
हा हो होते.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9309 912557.
हा, तर मित्रांनो तुम्हाला या आणि शेतकऱ्याची लाईव्ह बैलाची काही किंमत आहे तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनल काही नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला कोणी नवीन असेल तर फॉलो करा. त्या ठिकाणी पण लाईव्ह आज येणार आहे. तर पाहू शकता तुम्ही एक नंबर लाल खंदारा जोड आणली आहेत काका मित्रांनो. काकाचा जोड आहे. काका या जोडीची किंमत काय सांगायला हो?
त्यांची 1 लाख.
1 लाख रुपये किंमत आहे. दाताला कसं आहे?
दोन दोन.
दाताला 2-2. कामाची गॅरंटी संपूर्ण, कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो.
हो.
जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण शिंग खांदे एकसारखा जोड आहे, एका मापाचा जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
9309912557.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे काकाचा, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर लाईव्ह आहे मित्रांनो. आपण चॅनल 31,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता कोणाला कोणाला बैल खरेदी विक्री करण्यासाठी माझा नंबर दिलेला आहे. यूट्यूबच्या प्रोफाईलमध्ये माझा नंबर आहे मित्रांनो, त्या ठिकाणी मला कॉल करू शकता तुम्ही. हे तुमचंच आहे का?
हा, मामाचे.
तर मित्रांनो पाहू शकता क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. आज बाजारामध्ये आलेले शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे पण बैल. तर हरण्या कलरमध्ये जोड आहे, कंदे शिंग अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. दाताला जुटले का?
हा.
दाताला 6-6 आहे. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. तुमचा फोन नंबर सांगा काका. हा, किंमत काय म्हणली याची बाबा? किंमत काय म्हणली? 85,000 किंमत आहे मित्रांनो. फोन नंबर दिलेला आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या जोडीची काय सांगली मित्रांनो? समोर पाहू शकता, काला कलर जोड आहे, 1 लाख रुपये किंमत आहे. दाताला अवदात आहे का? दाताला अवदात आहे. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
9325166326.
कामाची संपूर्ण गॅरंटी, कामाची मित्रांनो संपूर्ण गॅरंटी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल कोणी चॅनल सबस्क्राईब करा. नुसतं व्हिडिओ पाहू नका मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला असे संपूर्ण मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले बैल बाजार व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर आणि Akash Suryawanshi या फेसबुक पेजवर तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. यामध्ये किंमत कमी जास्त होईल. संपूर्ण तुम्हाला पुन्हा शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या टॉप क्वालिटीच्या बैलाची किंमत विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर एकटे एकटं बैल आहे मित्रांनो. दादा, याची काय किंमत काय म्हणल्या? 65,000 किंमत आहे. दाता कसा आहे? दाताला दोन आहे. कामाची गॅरंटी मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. आज कोणाला एकटं बैल पाहिजे असेल त्यांच्या दावणीला तुम्ही येऊ शकता. लहान म्हणून गाव आहे, त्या गावाचे व्यापारी आहेत मित्रांनो, गोपीनाथ कोरडे. आणि हे पण एकटं बैल आहे. याची काय किंमत म्हणली? 45,000 किंमत आहे मित्रांनो. लाल खांद्यामध्ये आहे का? गावरान आहे का? गावरानमध्ये आहे. दाताला कसं आहे?
6.
दाताला कसं आहे तर किंमत दोन्हीची कमी जास्त होईल ना?
दोन
तुमचा फोन नंबर सांगा.
9922695506.
आपल्या कोण आले तर किंमत कमी करा.
हो.
तर मित्रांनो पाहू शकता, एक नंबर जोड आहेत.
येईल घ्या एकदा व्हिडिओ मध्ये. याच्या 60-70 हजार बैल आणले दोन, इकून मोकळी झाली. घ्या व्हिडिओ मध्ये.
तर मित्रांनो, काकांना जोड आणले होते, शेतकऱ्या जोड आणली म्हणजे आणले होते मित्रांनो बाजारामध्ये. तर विकली का काका? केवढं विकली हो?
70,000.
70,000 विकली का? दाताला कशी होती ते?
चार चार.
दाताला 4-4 होते मित्रांनो. 70,000 जोड विकलेला आहे. जाऊ काय तू चल. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगले शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत. संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. लाईव्ह सौदे असल्यास लाईव्ह सौदे दाखवतो. कमेंट आलेली आहे, किरण पवार यांनी कमेंट केलेली आहे. चला मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Akash Suryawanshi या चॅनलवर. मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुम्हाला बैल बाजार, शेळी बाजार, म्हैस बाजार, गाई बाजार तुम्हाला रोज डेली जवळपासच्या हिंगोली, नांदेड, वाशिम, गंगाखेड या जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारचे अपडेट तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला भेटणार आहे. तर त्यामुळे तुम्ही चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. आणि पाहू शकता टॉप क्वालिटीचा गोरे आलेले आहेत बाजारामध्ये. कोणाचं काय सांगली किंमत याची? दाताला कसं आहे
दाताला ही दोन दात ती अवदात.
मित्रांनो? पलीकडचं हे दोन दाताला आहे आणि अवदातामध्ये आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
कामाची गॅरंटी लावून घ्या.
तुमचा फोन नंबर सांगा.
9665 3548 11.
हा, गावरानमध्ये त्यांना जोड. तर मित्रांनो, गावरानमध्ये जोड आहे. कलर पण हाईटला पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, एका मापाचा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जांभळे बोर्ड बैल आहे का? हा ठीक आहे. जांभळे बैल मित्रांनो बाजारामध्ये आलेले आहेत. किंमत पण विचारलेली आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर पण दिलेला आहे. कमेंट करा मित्रांनो.
निलेश यांनी केलेली आहे. तर मित्रांनो कमेंट करा, चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. बैल बाजार पण भरलेला आहे मित्रांनो, म्हैस बाजार पण भरलेला आहे, गाय बाजार पण भरलेला आहे. संपूर्ण तुम्हाला मी एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे लाईव्ह. आणि आपल्या चॅनलवर डेली व्हिडिओ येत असतात. माझ्या सुट्टी नाहीत, सुट्टी नाहीत माझ्यापाशी, सुट्टी नाहीत बाबा. तर मित्रांनो पाहू शकता जोडीची किंमत विचारलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एका मापाची जोड आहे मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी आहे. नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. जांभळे दाखवा, ठीक आहे स्वप्नील. जांभळे बैल आले तर दाखवतो. कमेंट करा, तुमचे काय कमेंट करा. असे तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैल आपल्या आलेले आहेत. लाईव्ह तुम्हाला मी सौदी आणि आजचा वसमत बैल बाजाराचे व्यवहार कसे असतात ते दाखवण्याचा करणार मित्रांनो. तर या मंगळवारचा मित्रांनो आठवडी बैल बाजार आहे. या ठिकाणी मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला लाखोची उलाढाल होते या बाजारामध्ये. तर जास्त काय या बाजारामध्ये बैल आलेले नाही मित्रांनो, कारण की या मैदानावर संपूर्ण चिखल झालेला आहे. तर आले थोडे तुम्हाला बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. समोर पाहू शकता जोड आहे. बाबा काय किंमत सांगली हो याची? हा 1,70,000 आहे, 1,70,000 किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कसं आहे? दाताला 4-4 आहे मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. तर लावूया मित्रांनो लाईव्ह कोणाला हा बैल शेळी बाजार दाखवा. ठीक आहे, प्रमोद लोखंडे यांनी कमेंट केलेली आहे शेळी बाजार दाखवा. तर दादा शेळी बाजार व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्हाला अर्ध्या घंट्यामध्येच आपल्या चॅनलवर शेळी बाजार पाहायला भेटणार आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब नाही केलं चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी पाहू शकता 1,70,000 बैल जोड आहे. दाताला किती म्हणली बाबा? दाताला 4-4 आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर गाव कोणतं म्हणले तुमचं? टाकळगाव या ठिकाणी शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. कामाची गॅरंटी आहे ना संपूर्ण. कुठला बाजार आहे मित्रांनो? कमेंट आलेली आहे. कुठला बाजार आहे? सोनू ब्लॉग यांनी कमेंट केलेली आहे. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, वसमत तालुक्याचा मित्रांनो आठवडी मंगळवारचा बाजार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल पाहायला भेटणार आहेत. तर कमेंट करा मित्रांनो. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता या गोऱ्या पाहणं चालू आहे मित्रांनो. या गोऱ्या सौदा होते का नाही लाईव्ह पाहू शकता तुम्ही घर बसल्या Akash Suryawanshi YouTube चॅनलवर. देवणी जातीचे मित्रांनो गोरा आहे.
याची मुलाखत घ्यावी या गोऱ्याची या बॉस
ठीक आहे, मग काय झाले मग?
लय मजा.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता भोगावच्या व्यापाऱ्याच्या मित्रांनो देवणी जातीमध्ये गोरा आहे. त्या गोऱ्याचं पाणी चालू आहे, पाहू शकता तुम्ही. काळबाणी मित्रांनो जोड एक नंबर आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता काय सांगली किंमत? 65,000 मित्रांनो पाहू शकता एक बैल आहे या ठिकाणी बाजारामध्ये आलेला आहे. दाताला कसा आहे? दाताला कामाची गॅरंटी पक्की, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना? तर मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर संपूर्ण कामाची भाव काय आहे बाजाराचा तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो. लाईव्ह तुम्हाला मी व्हिडिओ संपूर्ण बैलाची किंमत विचारलेली आहे, तरी तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्यवहारामध्ये मित्रांनो या बैलाची किंमत कमी जास्त होईल. नंबर देतो तुम्हाला, कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कोणी गेले?
तर मित्रांनो लावूया फोन नंबर
नंबर सांगा. 80 10 29 29
80 10 33 29 91 18. मित्रांनो व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल, तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता यांच्या दावणीचा संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे मी. यांच्या दावणी मित्रांनो तुम्हाला एकटे गोरे पाहायला भेटणार आहेत आज बाजारमध्ये. तर कोणाला हा दावणीचे बैल पाहिजे असेल तर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर आज चॅनल आपल्या 2 वाजता व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही व्यापाराचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आजचा काय बाजार भाव तुम्हाला 2 वाजता व्हिडिओमध्ये कळेल मित्रांनो. तर लावूया मित्रांनो, 10 मिनिटात व्हिडिओ झालेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण मी ह्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो व्हिडिओ पाहू नका, चॅनल कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा मित्रांनो. वसमत तालुक्याचा बाजार आहे, वसमत तालुक्याच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळं जास्त करून व्हिडिओ शेअर करा.
आहे का?
तर पाहू शकता मित्रांनो बाजारामध्ये संपूर्ण चिखल झालेला आहे.
हा ते
तर पाहू शकता मित्रांनो संपूर्ण बाजारामध्ये चिखल झालेला आहे. रात्री पण खूप पाणी पडलेलं आहे मित्रांनो, या महिन्यामध्ये खूपच पाऊस पडत आहे. तर पाहू शकता मित्रांनो संपूर्ण या महिन्यामध्ये शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याचे बैल भरत होते. तर आता मित्रांनो या महिन्यामध्ये संपूर्ण बैल बरोबर दिसत नाही. तर मित्रांनो थोडं नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल. तर या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण बैल जगदीश समोर मित्रांनो तुम्हाला किल्ला दिसते ना, तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता संपूर्ण या ठिकाणी या मैदानामध्ये शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या बैलाच्या खूप मोठ्या दावणी राहत होत्या. तर आता मित्रांनो रोडच्या दोन्ही बाजूला शेतकऱ्याचे बैल आहेत. तर ह्या बैलाची किंमत विचारलेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी पण एक म्हणजे बाजाराच्या संपूर्ण मैदानाच्या कडेने मित्रांनो बैल बाजार भरत आहे. त्या ठिकाणी पण बाजार आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मित्रांनो काय संपूर्ण किंमत विचारलेली आहे.
खोटं वाटत असलं तर विचारा दाजी नाही.
काय नाही हो? बैल आणली कुठं आहे?
ते तिकडे आहे.
चला. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता टॉप क्वालिटीचे गोरे बाजारामध्ये आलेले आहेत. काय सांगितलं दादा किंमत या जोडीची? 90,000 का? दाताला कसं आहे मित्रांनो? समोर पाहू शकता दाताला 2-2 आहे. किंमत किती म्हणली? 60 90,000 रुपये किंमत आहे. कमी जास्त होईल ना? कामाला पेटीला
गोरे गिरे पाहणार 101 बैल
मित्रांनो कामाला पेटवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कोणाला शेतकऱ्यासाठी पाहिजे असेल तर दादा कामाला पेटवलं.
हो, कामाला चालू.
गाव कोणतं आहे तुमचं?
16,000 किलो.
आसोळे गाव या गावचे मित्रांनो शेतकऱ्या आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कामाला संपूर्ण गॅरंटी आहे. दाताला अवधत आहेत ना?
दोन दोन
दाताला 2-2 आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
93 700 61.
हां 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 एकदम शांतात ना?
शांत आहे.
मित्रांनो, एकदम शांत आहेत. तर कोणाला लाईव्ह हा जोड पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे. तर कोणाला पाहिजे असेल तुझा नंबर सांग दादा.
96 700 0 0.
हा हा. तर आपलं चॅनलचं नाव सांगा मित्रांनो. Akash Suryawanshi. व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. की संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. त्या ठिकाणी मित्रांनो, संपूर्ण या इकडच्या बैलाची किंमत विचारली आहे. तर लाईव्ह तुम्हाला सौदे लाईव्ह कसे व्यवहार असतो बैल बाजाराचा, ते व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश म्हणजे तुम्हाला व्यवहार कसा असतो ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी चॅनलवर. पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण त्या ठिकाणी रोडच्या कडाला बाजार आहे. या ठिकाणी पण या कडाला बाजार आहे मित्रांनो आणि पलीकडे साईडला पण बाजार आहे. तर आदामध्ये बाजार नाही मित्रांनो, चिखल खूप झालेला आहे.
कुठले बैल
मित्रांनो, या ठिकाणी या बैलाचा सौदा चालू आहे. लाईव्ह सौदा चालू आहे.
घेणार कोण आहे ते? नाही, आम्ही त्याला बोललेलं बरं ना होय.
बोलले की आता कोणी बोलले बोलले.
हजार दिले तुमचे, तुम्हाला सोन्यासारखे पैसे घ्यायचे.
त्याचे सुटले थोडं.
द्यायचे सांगा.
70ला
माग लागो, मागणार कमी काय काय जे कमी मागते.
एकावर मग नका नका, तसं नाही. एकावर मग
काय म्हणलो का म्हणलो का 55 म्हणलं महाग होता.
मग तुम्ही मना केला.
दयानं धरा, जे कमी मागेल तेच घेत असतो.
हो, तोच सौदा होईल ना.
म्हणलं काय माय कमी मागले म्हणलं का?
बोला की आता तुम्ही.
बोला की तुम्ही ऐकायला मया म्हणलं जास्त होता.
काय तुमचं काय जाऊ ते.
मया म्हणलं महाग लागता, 55ला महाग होता म्हणलं. ते म्हणाले कमी मागली कुठं
घेता केवढ्याला? घेता केवढ्याला?
95ला.
95 किलो सांगा.
मागले
95 तुम्हाला म्हणा काहीतरी, काय म्हणता की नाही काही बाजार होय काय म्हणताय नाही.
एवढं नाराज होणं या अशा आणखी पडत नाही.
हा. 60,000 रुपये.
90ला एक.
हा, असं काय म्हणा की, हा, असं काय म्हणा की तुम्हाला राग येईल मला.
90,000ला एक.
हा, सांगा तुम्ही, द्या सांगा.
जास्त चांगलं.
65 दिला का? 65 कडे सांगा आता. पण द्या कडं.
जोड लागत नाही.
लागत नाही. जोड लागत आहे. लागत नाही म्हणू नका, जोड लागतंय.
आम्हाला
असं
रागानं होत नाही ना.
हेच तर म्हणलं सोयऱ्याला नाराज होऊ नका.
आरळकर, आरळकर रागानं होत.
म्हणा द्यायचं म्हणा धरा. अहो धरा तुम्ही देसान, सौदा झाला तर देसान, नाही तर न देसान.
पैसे किती आले सगळे
लय राग आला तुम्हाला.
राग येईना तर कसा राहील तसं मागली हिसाबानं मागा.
तू मागते होय पुढे तुझ्या भयानं.
नवला घ्या का? नाही नवस कोण म्हणलं? हा तेच होईल माझ्या.
ते म्हणा बोला हो.
राग बाजार होईल तसं राग करीत जाऊ नका. म्हणा तेवढ्या
90 नाही
70ला द्या जा हो. मग काय मग बसायचं 60 ला कोठं 55ला मागितलं होतं का?
35 न बैल येते काय वाटायले काय 35 न बैल नाही कोण हराशी आहे का 35 35
नाही मागू नये. हा बोले कुठे बोलायचं तसं चौदा करा बा, दिलं घेऊ द्या, दिलं नऊ दा नाही तर राहिले.
आम्ही मागली ना तुम्ही दिल्याच का?
नाही होत नाही.
म्हणा म्हणून जवळ हा जवळ आले.
बरं आले तुम्ही दोघे जवळ आले आता, दोघही जवळ आले आता.
म्हणा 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 तसं म्हणू नका,
बोला तुम्ही दोघांनी.
तसं चट धर नका आता.
तसं म्हणल्यावर होत नाही सौदा.
आता आम्ही वरी वरी मागून आले आणि तुम्ही असं कर नका.
तुमचे 90 राहिले, त्याचेही 70 राहिले.
द्यायचे म्हणा, सौदा करायचं बोला, सौदा करायचं बोला.
हा सौदा करायचा द्यायचं.
काय लय मोठं बोलून फायदा यायचं तिथं यावं लागतं, द्यायचं तेवढ्याला द्यावं लागतं.
अहो घेणार कमी राहतात.
तुम्ही दाखवा, तुम्ही म्हणा की आम्हाला 90च्या कमी द्यायचे.
म्हणून द्या तुम्ही, म्हणून द्या म्हणा तुम्ही. असं म्हणले नको होईल सौदा.
थांबा थांबा, सोडून जात नाही गोपा सोडून काय
सौदा करायचं बोला धरा हो. बोला बोला बोला.
सांगा आपलं जे आहे ते हरारा महादेव करायचं.
हा हा उगं काय असं म्हणा, द्यायचं म्हणा.
जे आहे ते सांगायचे.
ते तर सांगले की ऐकले
जसं तुम्ही सांगलेच की आता
बैल केवढ्याला द्यायची हे म्हणा हो.
पहिले 90 ला ऐकायचे.
असं म्हणू नका हो, द्यायचे कमी जास्त काही बोला
कमी काय नाही का?
देईल हो, कमी जास्त होईल.
बोलतो.
तुम्ही मागा लागते, तुम्हाला मागा लागते, तसं नाही.
तुम्हाला किती मागावा त्याच्या?
अरे आता तो आम्ही कसं बोला, आम्ही कसं बोला, एवढ्याला मागा तेवढ्याला मागा.
बरं मागुता मागुता ते म्हणल्यावर बोलल्यावर मागुता बोला.
काय नाही काय म्हणा म्हणा म्हणून.
हा
चला बोला तुम्ही, बोलल्यावर मागुता.
एकानं कमी द्या.
आणि एखादा वरी घ्या.
एखादा वरी घ्या मग, असं जमत नाही.
काल एका
हो
त्याला राग आला मग आपल्याला येऊ नाही, जाऊ द्या ना.
नका बघाय.
हा आम्हाला काला राग, आम्ही घेणाराला राग नसते, देणाराला येतोय राग. मग राग करू नका, धरा ते धरा धरा.
धरा रुपया धरा धरा रुपया धरा
तर मित्रांनो लाईव्ह सौदा चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
राग करीत जाऊ नाही हो बाजारात.
काय काय म्हणू
म्हणा
म्हणा केवढ्याला देता म्हणा हिसाबाला हो. तसं म्हणा सौद्याचं बोला की, सौद्याचं बोला की.
हिसाबानं बोला सर. हा
जवळ जवळ
तुमचा तूच आहे हो. तसं बोला बोला हो, भावशीर बोला.
मला ऐकू आलं एका.
सोयरो केवढ्याला द्यायची एकदा म्हणा बरं, खटकन म्हणा, त्याच्या कमी द्यायचे नाही.
75 ला का?
हा असं
75 ला मग मग आता उगाच का
तुम्हाला हे आता
अरे तुम्ही दोघं जवळ आले, करून टाका जा.
आम्ही आगाव काय बोलत नाही.
सर आता सौदा जवळ आलाय.
नाही आगाव बोलायला म्हणाले द्यायचं बोला. आता आगाव बोलायला म्हणणार
हा
जवळ आले बरं.
तुम्ही जवळ आले मामा, तुमचे खोटं त्याचे खोटं, आमची घेऊन जा, ठोका जा,
हा बरोबर आहे, व्यापार
मित्रांनो थोडा
जा ठोका आता जा. आता का विचारलं नाही मी त्या.
नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे, तर लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल सब चालू आहे.
आता ती तुमची मर्जी आहे, तुमची मर्जी आहे.
मित्रांनो सौदा कसा होतो तर कमेंटमध्ये सांगा.
जोडा
हा नाही व्यवहार
जा, जा ठोका जा, त्या नाही घ्या तुम्ही घ्या.
काय म्हणले हो तुम्ही?
बघा द्यायचे असले तर
80 लावून अरे नाही जात तू. अरे राहू द्या साहेब.
नाही नाही, त्याला नाही म्हणाले ना, काय करणार आहे?
खोटा का त्या माणूस किरायदार बोललाय.
लाईव्ह चालू आहे.
हा, तर तुमची मर्जी आहे, ते राहत होते राहत नव्हते.
दिला का तुम्हाला कोण? मुदळ राहत नाही दिले का तुम्ही? आणि त्याने दिले का तुम्हाला?
ठीक आहे मित्रांनो, नवीन बाजार केला आहे चालू सेनगाव तालुक्यामध्ये.
याच्या आहे बघा, किरायदार बोलला देता
त्या ठिकाणी पण मी शेनगावमध्ये येण्याचा प्रयत्न करेल. सेनगाव तालुक्याचा बाजार कधी असतो कमेंटमध्ये सांगा.
नाही म्हणाले ना, काय करायचं?
केवढ्या आल देता मामा? केवढ्या आल देता? एकदा बोला, एकदा.
काय आता साडे बटरला म्हणते द्यायचं ते म्हणतील.
नाही म्हणू नका, आता घेऊ बी नका.
ते जाऊ द्या ते मामा.
हा, गिरायत माणसानं बोलला आता उग. नाही मामा, तुम्हाला पटलं तर द्या, त्यानं म्हणलंय.
अहो हे जमलेले आहेत, घेणारे एकच होय, इतके नवच घेणारे
हा उगाच.
ठीक आहे मित्रांनो, सेनगाव तालुक्यामध्ये नवीन बाजार चालू केलेला आहे. तर मला त्या ठिकाणी बाजार कोणता प्राण्याचा बाजार असतो ते मला कमेंटमध्ये सांगा आणि कधी बाजार असतो ते सांगा. त्या ठिकाणी मी येण्याचा प्रयत्न करेल 100%.
नका आता होईल झालं आता, द्या 10 रुपये वापस द्या.
थोडा मित्रांनो नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या.
आम्ही म्हणालो द्यायचे का ठोका असले द्यायचे का ठोका
द्या मोठी नोट द्या, मोठी नोट द्या, मोठी.
नाही, नका म्हणाले ना, काय करणार?
केवढा?
ठीक आहे, नामदेव यांनी कमेंट केलेली आहे, शुक्रवारी बाजार असतो. ठीक आहे, धन्यवाद.
2-4 कमी म्हणू नका, आता द्यायचे बोला. आता बैल द्यायचे बोला.
म्हणलं
85 88 सोडा, द्यायचे बोला आता.
आम्ही 80ला मागितलं.
75लाच मागले ते, 80ला घ्या म्हणले.
मला जाऊ द्या, 80ला घेऊन नाही करा, 80ला घेऊन नाही.
नाथराव मामानं 75ला बैल मागितले, यांनी तर 80 केले. आता याच्या हात
हे
जमनाव
नाही नाही
हे हाच म्हणून घ्यायला ते.
घेणार गेला पळून. हा 100 जमा होता ना, त्याला सांगलं मी घेणार एक राहते. बापू बापू गेला 5 रुपये घेऊन कोणी घेऊन. हा बापू गेला पळून.
ठीक आहे मित्रांनो, बैल आणि म्हशीच्या शुक्रवारी आहे बाजार असतो शेनगावमध्ये, सेनगाव तालुका आहे. त्या ठिकाणी नवीन बाजार सुरू झालेला आहे. बैल बाजार आणि म्हैस बाजार आहे.
बयाना तिकडे पळाला.
शेनगावचा बाजार मित्रांनो शुक्रवारी आहे, नवीन बाजार आहे. तर त्या ठिकाणी पण मी जाण्याचा प्रयत्न करेल. हा वसमतचा बाजार आहे मित्रांनो, हा वसमत तालुक्याचा बाजार आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तर लाईव्ह मित्रांनो बैल शेतकऱ्याचा बैल जोडायचा सौदा चालू आहे, त्यामुळे या ठिकाणी थांबलेला आहे. तर तुम्ही लाईव्ह पाहू शकता आपल्या चॅनलवर.
हा तेव्हा तर सांगू नका.
होय
तवाच पळाला तिकडे कष्टाला.
तुम्हाला द्यायची असली तर सांगा.
गेलं गेलं
ते कोणाला आता तीव्र यायचं
पैशाला राहतो म्हणून बैल घ्यायचे, बाकी काही नाही. तुम्ही जर पैशाला राहत नसल्या तर तुमचे बैल आम्ही घेत नव्हतो.
10,000च राहू द्या.
आपण बैल आणले होते ना, पुन्हा वापस
असलं तर ते मामा म्हणले तसे द्या.
म्हणून तर
तुम्हाला घ्यायला गेल्या
मामा पळाला की हॉटेलवाला पळाला, त्याला पळू द्या, त्याला हे बोला.
तुम्हाला तुमच्या मनावर तुमच्या मनावर
बोला किंवा तुम्ही 80. विकू माझा हात मोडला नाही पाहिजे बरं, एकदा ठोकलं
दोन्ही तरी दिवाला
दोन्ही घरी लावतो.
नामदेव ठीक आहे, त्या ठिकाणी मी येण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला शेणगावमध्ये, तुमच्या शेणगाव तालुक्यामध्ये. असं
तुम्ही बोलूच नका सर.
लोहा बाजाराचे व्हिडिओ टाकत जा. ठीक आहे, सुरेश हमलडे यांनी कमेंट केलेले आहे, लोहा बाजाराचे व्हिडिओ टाकत जा.
जाऊ
ठीक आहे दादा, टाकण्याचा प्रयत्न करेल 100%.
ऐकत नाही. ओळख सांगतो तुम्हाला.
डोळे सुटले
पळू द्या हो, पळू द्या सर्व बयाना. तुम्ही बयाना ठेवा हो, किती पळू द्या. पळ मला पलीकडे तात्या मला
मित्रांनो. सौदा केवढा झाला काका सौदा?
82,000ला
मित्रांनो 82,000 सौदा झालेला आहे. शेतकऱ्या जोडा मित्रांनो. तर पाहू शकता या ठिकाणी सौदा पाहण्यासाठी या ठिकाणी लोक थांबलेले आहेत.
बांधून टाका. कोणता कोणत्या जागी उभे राहू दे सर्व.
मित्रांनो हा जोडीचा सौदा झालेला आहे, 82,000 रुपयाला जोड सुटलेला आहे.
500 द्या दाजी.
ते लोक.
आता बसा, आता ठोकू द्या पहिले. ऐकत जा तुम्ही, ऐकत जा हो.
राहते का?
ऐका हो, तुमचाच हो हे 100 होत ही आणि आपण दोघंच आहे इकडे.
काहीच नाही, मस्त झालं काम उगा तुम्ही
तुम्ही एकले म्हणून मी झालो इकडं, मी हो इकडं.
काय बोलत
म्हणून 2000 वाढले ते फिस्कल.
तुम्ही गुन्ह्यानं बसा ठेवा जा तिकडे बोंबलं. हे झाले 50 आणि तुम्ही टाकले, मग तुमच्याकडून मी झालो.
कसं काम करायचं
बरोबर आता.
80,000.
नाही हो दाजी,
दाजी तुम्ही गुन्ह्यानं बसा.
बळच नाही.
बघा नाही उगा त्याचा मान त्याच्यावरला आमचा हा ते तर मामा घ्यायचे नाही
या वसमतीत नाही कोणाला, तुमचा चाय पित नसतो मी, माहितीये का?
येड्या म्हणायला बा दलाली.
नाही नाही, सांगायला एक गोष्ट, इतक्या बाजारात कोणी 5,000 दे म्हणलो मला.
तुला सांगते ना. कानात काय बोलला आम्ही? चल व घे इकडे बैल, येड्या माणसावर कसं करायचं?
हो द्याची हो. अहो ठेवा होय, हे पैसे 1000 बयाना दिला, ध्यान ठेवा.
बळच काय
नाही, मर्जी नसली तर राहू द्या.
हे हिंगर बैला नसलं तर
नाही द्यायले त्या
आमचं आम्ही तर मधलं ध्यान होतं,
जा हो, दिले मी गेले,
हसाले ते हसाले
आमचं मधलं ध्यान होतं.
मी दिले,
येडे झाले काय?
मी दिले जा.
माय बळच धकला.
अर्धी बळीच होत उगा गुलमान घेतली मान ठेवला.
राहू द्या बरं, चांगलं व्हायला.
खात्री
होय उगा काय शानपणाचा सौदा राहते.
बळच ठोकायले घेऊ
तुम्ही मी गेला की तुमचे घ्या रे.
आम्ही त्यानं आम्हाला
नका तुम्ही ऐका, ठीक नाही मग पाहिजे देव.
खरं आहे की नाही? दोन्ही घरी हा,
तुम्ही टोका.
काय झालं? काही नाही म्हणलो.
ठीक आहे, 85,000 वाले घोडे तुम्हाला दाखवतो
झाले. यायला बोलून केलं द्या की न द्या, तुमचं म्हणणं काय आहे आता?
हो सर, जेव्हा द्या नाही चला बैलाला देऊन टाका, जाऊ द्या.
हा,
ए दादी नका आता काय.
मित्रांनो. पाहू शकता त्या ठिकाणी सौदा चालू होता, त्यामुळे त्या ठिकाणी थांबलो होतो. हो, एक मिनिट आलो, एकच मिनिट आलो, थांबा. या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण बैलाची किंमत विचारलेली आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. आणि शेनगावचा बाजार मित्रांनो शुक्रवारी बाजार असतो, बैल आणि म्हैस बाजार असतो मित्रांनो. नवीन बाजार झालेला आहे म्हणा त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी मी जाऊन तुम्हाला एक दोन हप्ते मी जाऊन त्या ठिकाणी मी बनवण्याचा प्रयत्न करेल. नामदेव माझा प्रोफाईलमध्ये माझा नंबर आहे, त्या ठिकाणी तुम्ही मला कॉल करू शकता.
पुन्हा पुढचा बाजार तिकडे जाणार आहे म्हणून सांग.
कोणीकडे
गणेशपूर रोडला जाणार आहे.
म्हणजे हे आता पुढचा बाजार
हा, पुढचा भरणार गणेशपूर रोडला भरणार आहे सरकार दवाखान्यात, तिथं भरणार नाही मग. उद्या तुमच्या युट्यूब मध्ये सांगायला जाणार नाही, इतक्या घेऊन जाणार. महाराज म्हणला की आणि मग जवळ करता.
60,000ला मागितले का? ठीक आहे.
हात केले
तिकडे सौदा चालू होता, ते मागू लागले. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो व्हिडिओ इथं थांबवतो, थोडं मला काम आहे, बँकमध्ये काम आहे मित्रांनो, बँकमध्ये जायचं होतं. व्हिडिओ इथं थांबतो. आणि मित्रांनो उद्याचा बुधवारचा बाजार आपला कुठला नाही मित्रांनो, बुधवारचा बाजार इकडे उमरखेडचा बाजार असतो. माझा खूप दूर बाजार आहे मित्रांनो. त्या आज का पाऊस थांबलेला आहे मित्रांनो, आज पाऊस नाही मित्रांनो. रोज पाऊस पडत असल्यामुळे जास्त का दूर बाजारामध्ये जात नाही मी. तर गुरुवारचा आपला परभणी खंडोबा बैल बाजार आहे आणि म्हैस बाजार पण आहे. त्या ठिकाणी पण गुरुवारचा मी बाजार पावसामध्ये पण जाऊन कव्हर करत असतो, कारण त्या ठिकाणी खूप शेतकरीच्या म्हशी येतात, त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. वसमत तालुक्याचा हा बाजार आहे आणि हिंगोली जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा मित्रांनो. असे तुम्हाला Akash Suryawanshi आणि फेसबुक पेजवर व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ इथं थांबवतो मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता एका बैलाची मुलाखत घेतो थोडी आणि लगेच व्हिडिओ थांबवतो इथं. काय सांगली किंमत याची काका?
55,000.
55,000 रुपये किंमत घेतली मित्रांनो, सांगायचं मित्रांनो. इंडियन व्हिडिओ बकरे का बाजार कब आएगी? तर मित्रांनो एक वाजेपर्यंत बाजार येईल आपल्या चॅनलवर. किंमत किती म्हणले?
55,000.
55,000 किंमत. दाताला कसं आहे?
टोटल चांगला आहे.
दाताला आलीत का? दाते आली मित्रांनो. कामाची गॅरंटी काका?
हो, फुल
कामाची गॅरंटी संपूर्ण. गाव कोणतं आहे तुमचं?
इंजनगाव.
इंजनगावचं मित्रांनो बैल आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
7378 30 30 75.
हा ठीक आहे. तर नामदेव, तुम्ही मला कॉल करू शकता. माझ्या प्रोफाईलमध्ये जा तुम्ही आणि तुमच्या इकडे शेनगावचा बाजार मी 2-3 कव्हर करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. व्हिडिओ इथं थांबवतो मित्रांनो. 28 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तुला तुम्हाला तिथं सौदा झाला का ते दाखवतो आणि व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा.
हा.